नमस्कार, मी शैला शिंदे. आज माझ्यासोबत आहेत संतोषा शिंदे मॅडम. आज जर पाहायला गेलं तर आम्ही आता आहोत खडकी पोलीस लाईनमध्ये सरोदे फॅमिली यांच्यासोबत. आज जर बघायला गेलं तर सनेज या कंपनीचं Pedia Satva या प्रोडक्टचा जबरदस्त रिझल्ट आज आम्हाला सरोदे फॅमिलीकडून आला आहे. तर तो काय रिझल्ट आहे तो आपण त्यांच्याच फॅमिलीकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार मॅडम. सर, आपल्याला Pedia Satva या प्रोडक्टचा कसा आणि काय रिझल्ट आला तो आपल्याच तोंडून सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रमोद सरोदे. मुलीचं वय आहे आता 8 वर्ष आणि तिचं जवळ 1 वर्षापासून तिला त्रास होता. त्रास म्हणजे सर्दी खोकला असायचाच असायचा. मग त्या कारणामुळे तिचं वजन वाढत नव्हतं, तिचं खाण्यामध्ये लक्ष नव्हतं. तर वजन तिचं जर कधी हमेशा जरी केलं, 1 वर्ष कॉन्स्टंट 18 ते 20च्या दरम्यानच तिचं वजन असायचं. तर मी आता सनेचं हे प्रोडक्ट घेतलं होतं Pedia Satva म्हणून. तर हे मी 3 तारखेपासून चालू केलं मुलाला आणि मुलीला दोन्हीला दोघांना द्यायला. तर दुधामध्ये एक संध्याकाळच्या टायमाला देत होतो 1 चम्मच आणि 1 ग्लास दूध. तर त्यानंतर आज मुलीचं आज वजन केलं असता तिचं वजन 23 किलो भरलं आहे. साधारणतः 1 महिनाही पूर्ण नाही झाला आणि मुलीचं वजनामध्ये 2 ते 3 किलोची वाढ झालेली आहे.
अरे वा, जबरदस्त सर.
धन्यवाद.
आज जर बघायला गेलं तर सरांना Pedia Satvaचा जबरदस्त रिझल्ट आलाय. मित्रांनो, आज एका Pedia Satvaचा एवढा सुंदर रिझल्ट आपल्या मुलांसाठी येऊ शकतो. आज प्रत्येक पॅरेंट्स हे मुलांच्या पोषणासाठी एक चांगलं हे Pedia Satva product घेऊ शकतात. त्याचबरोबर आज सनेज कंपनीकडे 350 प्रोडक्टची जबरदस्त रेंज आहे. तर ते प्रोडक्ट काय आहेत, कसे आहेत ते तुम्ही आमच्याशी आणि माझ्या टीमशी कॉन्टॅक्ट करून त्याची माहिती घेऊ शकता आणि ते प्रोडक्ट यूज करू शकता. Wish you health, wealth, happiness.
Happiness.